शेवभाजीची खूप सुंदर रेसिपी मी आज तुम्हाला इथं दाखवणार आहे. खूप कमी मसाल्यामध्ये बनवते आणि तरीसुद्धा हॉटेलपेक्षा छान चव लागणार आहे या भाजीची. तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, Manavi's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता अगोदर आपण सुरुवातीला कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून मसाले भाजून घेणार आहे. त्यासाठी मी अगदी छोट्याशा तुकड्याचे पातळ पातळ काप करून घेतलेत आणि ते इथं भाजून घेणार आहे. खोबरंसुद्धा आपण जास्त भाजलेलं नाही आहे, फार कमी मसाले वापरलेत. तेल चांग जर चांगलं कडलेलं असेल तर खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे इथे माझं खोबरं पटकन भाजून तयार आहे. त्याला आपण साईडला काढून घेऊया. खोबरं तेलामध्ये भाजल्यानंतर भाजीला चव वेगळीच असते. आता आपण इथं दीड चमचा धणे भाजून घेऊया. तेल चांगलं कडलेलं असल्यामुळे धणेसुद्धा पटकन भाजून होत आहेत. इथं धणे भाजून तयार आहेत, धणेसुद्धा आपण बाजूला काढून घेऊया. तुम्हाला हवं तर हा मसाला तुम्ही कोरडासुद्धा भाजू शकता बिना तेलाचा, पण तेलामध्ये भाजल्यानं वेगळी वास पण सुटते आणि छान तोच सुगंध भाजीमध्ये उतरतो. आता त्याच तेलामध्ये आपण इथे दोन कांदे उभे चिरलेले आहेत ते भाजून घेऊया. थोडासा मसाला बनवायचा, जास्त मसाल्याची गरज नाही आहे. आता अगदी दालचिनीचा छोटासा तुकडा, चार काळी मिरी, चार लवंग टाकलेत. हा आपण मसाला व्यवस्थित भाजून घेऊया. लगेच आपण यामध्ये एक टोमॅटो चिरलेला टाकायचा आहे. अगदी बेसिक मसाला आहे, जो आपण रेग्युलर भाज्यांना मसाला जसा वापरतो तसंच आपण शेवभाजीला सुद्धा वापरतो. इथं हे पण सगळे मसाले भाजून तयार आहेत. टोमॅटो छान असं मॅश झाले. मसाला बारीक करायला घेऊया लगेचच. सुरुवातीला खडे मसाले टाकूया त्यामध्ये. तुम्हाला जर हे सारण व्यवस्थित एकत्र मिक्स होत नसेल तर अगोदर तुम्ही खडे मसाले हे सगळे बारीक करून घ्या आणि नंतर हा ओला मसाला वेगळा बारीक केला तर चालेल, पण हा मी सगळा एकत्र बारीक करून घेते. आता टोमॅटो कांदा टाकल्यानंतर एक इंच आल्याचा तुकडा, चार पाच लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालायची यामध्ये, मस्त चव लागते. कोथिंबीरच्या दांड्या जरा जास्त वापरायच्या म्हणजे छान पेस्ट तयार होते. पाणी थोडंसं टाकले मी, अगदी अर्धा पेला एवढं. तर अशा प्रकारे मसाला बनवून तयार आहे. सेम कढईमध्ये आपण आता एक थोडंसं जास्त तेल घेऊया, दोन ते तीन चमचे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. छान असं कडू द्यायचं या सगळ्याला आणि मग यामध्ये आपण जो पेस्ट केलेला मसाला आहे तो टाकून घेऊया. आता मसाल्याला तेलामध्ये छान असं शिजू द्यायचं आहे. थोडासा वेळ लागतो मसाला शिजायला, कारण आपण पाणी टाकून तो ओला केलेला असतो, त्यामुळे तेलामध्ये त्याला थोडंसं फ्राय व्हायला वेळ लागतो. बाकीचा सगळा भांड्यामधला मसाला मी तेलामध्ये टाकून घेतला आहे. दोन ते तीन मिनटं आपल्याला इथं त्याला सतत फिरवत राहायचं आहे.
आता थोडंसं आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता नव्हता, त्यामुळे हा जो माझ्याकडे ड्राय कढीपत्ता आहे तो थोडासा चुरून मी त्यामध्ये टाकला आहे. मसाल्यामध्ये वरून कढीपत्ता टाकल्याने त्याचा फ्लेवर जास्त भेटतो आपल्याला कधीही भाजीला, त्यामुळे तेलामध्ये न टाकता इथे टाकला तरी चालेल. बघू शकता तुम्ही मस्त तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. दोन ते तीन मिनटं सतत फिरवत राहिल्यानं मस्त तेल सुटतं आणि व्यवस्थित वास पण येतो. आता इथं थोडासा हिंग घालूया, अर्धा चमचा हळद घालायची आहे. हा घरचा मसाला आहे एक चमचा. हे सगळं मिक्स करूया व्यवस्थित. आपण यामध्ये खडे मसाले टाकले त्यामुळे एक्स्ट्रा गरम मसाला कुठलाही टाकायची गरज नाही आहे. जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही टाकू शकता, कारण एवढ्या मसाल्यांमध्ये सुद्धा भन्नाट अशी रेसिपी होते, जबरदस्त चव लागते शेवभाजीला. मस्त मसाला ड्राय झालेला आहे, पूर्ण पाणी त्याच्यातलं संपलेलं आहे. आता त्यामध्ये आपण परत एक टोमॅटो चिरून टाकायचा आहे, कारण असा टोमॅटो टाकल्यानं मस्त चव लागते आणि ग्रेव्ही पण छान होते. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर परत आता त्याला दोन ते तीन मिनटं आपण इथं परतून घ्यायचं आहे. अगदी सोपी आणि बेसिक भाजी आहे, जी आपण रेग्युलर घरामध्ये शेवभाजी खाण्यासाठी बनवतो तशीच बनवली. आता मी मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये पाणी घातले, म्हणजे मसाले खाली चिटकणार नाही आहेत, कारण मसाल्यांमधला मॉइश्चर ऑलरेडी संपलेलं आहे पहिलंच, त्यामुळे पाणी टाकणं गरजेचं होतं. आता तुम्ही बघू शकता परत मसाल्यांना तेल सुटल्यावरती मस्त मसाले शिजून तयार आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही मसाले शिजवले ना भाजीला मस्त चव लागते आणि मसाले पण कच्चे राहत नाही. तर आता एक ग्लास मी इथं पाणी घातलं आहे, तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे पाणी घालू शकता, जशी तुम्हाला दाटसर भाजी हवी, पातळ हवी. मस्त तयार झालेली आहे भाजीचा रस्सा. थोडीशी उकळी येऊ द्यायची. तर अशा प्रकारे भाजीला उकळीसुद्धा आलेली आहे. कलर बघू शकता तुम्ही, टेक्स्चर बघू शकता भाजीचा. काही अगदी थोडे मसाले टाकलेत मी तरीसुद्धा जबरदस्त झालेली आहे भाजी. आता आपण शेव टाकून घेऊया. मी ही मोठी शेव वापरलेली आहे, तुम्ही हवं तर याच्यापेक्षा थोडीशी बारीक येते ती वापरली, कुठलीही वापरली तरी तुम्ही चालेल, जी तुम्हाला आवडते ती. तर आता शेव टाकल्यानंतर आपण जास्त याला शिजवायचं, फक्त एक उकळी येऊ द्यायची आणि गॅस लगेच बंद करायचा. तर अशा प्रकारे मस्त भन्नाट आणि झणझणीत शेवभाजी बनून तयार आहे. उकळी आलेली आहे, गॅस बंद करते. तर अशा प्रकारे साधी सोपी आणि मस्त झणझणीत अशी शेवभाजी बनवून तयार आहे. आपण कमी मसाल्यामध्ये बनवलेले आहे, तुम्ही बघितलं असेल सुरुवातीपासून व्हिडिओ. फार कमी मसाले, गरम मसाल्याचा सुद्धा वापर केलेला नाही, तरीसुद्धा जबरदस्त चवीला झालेले आहे. आणि जे घरातलं साहित्य आहे त्यामध्येच बनवा, तुम्ही एक्स्ट्रा काहीही वापरू नका. हॉटेलपेक्षा सुद्धा सुंदर चव लागते, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसते बघा. आवडली असेल तर Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नंतर भेटू, तोपर्यंत नमस्कार.